नमस्कार. सातपूर पंचक्रोशीतील सर्व बंधू भगिनींना कालपासून चालू झालेल्या दिवाळी पर्वाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला सर्वांना येणारी दिवाळी ही आनंदी व आरोग्यदायी जावो आणि दिवाळी साजरी करत असताना सर्वांनी प्रदूषण होणार नाही याची निश्चितच काळजी घ्या काळजी घ्या आणि जेणेकरून आपण आपल्या हातून गोरगरिबांसाठी काही मदत करता आली. खरं तर आपल्या महाराष्ट्रावर अतिवृष्टीचं मोठं संकट आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये साध्या पद्धतीने दिवाळी साजरी करून आपल्याकडून ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांसाठी व गोरगरिबांसाठी दिवाळी कशी गोड करता येईल ही सामाजिक बांधिलकी ठेवून आपण दिवाळी साजरी करावी अशी आपणास आग्रहाची विनंती. मी प्रकाश महाजन, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद कडून व त्याचप्रमाणे महात्मा फुले बहुउद्देशीय मंडळ व मातोश्री कंस्ट्रक्शनचे संचालक या नात्याने आपल्याला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.